J J Food and Vlogsमध्ये आपलं स्वागत आहे. चला, मी जयश्री जाधव. मी आज तुम्हाला दाखवणार आहे मुगाचा इन्स्टंट शिरा. त्यासाठी मी एक वाटी मुगाची डाळ घेतलेली आहे बिना सालीची. आता ही मस्त छान लाल भाजून घेत आहे मी. आणि मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे, जसं लागेल तसं घालेल पाणी. आता मी कमी गॅसवर भाजून घेणार आहे डाळ. त्याच्यासाठी लागणारं साहित्य म्हणजे बदाम, काजू, मनुके, तूप आणि साखर. चला, कमी गॅसवर एकदम छान एकदम लाल वास येईपर्यंत, खमंग वास येईपर्यंत या कलरची डाळ भाजून घेतली. आता मिक्सरला लावून मी वाटून घेते, थोडी दरदरीतच ठेवते. आपण आता तुपातला शिरा मुगाचा करूया. मी थोडंसं तूप उचलतं घालणार आहे. हा शिरा मी माझ्या सुनेसाठी स्पेशल करत आहे. आज रविवार आहे, तिचा उपवास आहे, स्वीट डिश म्हणून मी करत आहे. आज पौष महिन्यातील रविवार. आता मी याच्यामध्ये हे सर्व ड्रायफ्रूट घालते. मुगाच्या शिऱ्याला थोडंसं तूप उचलूनच छान वाटतं. आता याच्यामध्ये हे घालून घेऊया आपण. मुगाचं दरदरीत वाटलेलं. तिला विलायची आवडत नाही म्हणून मी विलायची पावडर घातलेली नाही. तुम्हाला घालायची असेल तर तुम्ही घालू शकता तुमच्या आवडीप्रमाणे. तर आपण थोडंसं पाणी घालूया लागेल तसं.
चांगलं हलवून घ्यायचं आहे. आणखीन अर्धी वाटी तरी पाणी घालत आहे. राहिलेली साखर आपण घालूया. साखर थोडी कमी घातली मी, तुम्हाला लागत असेल तर डाळीबरोबर एक वाटी घ्या. मी अर्धी पाऊण वाटीच घातलेली आहे, अर्धी वाटीन थोडीशी वरती. जास्त गोड पण नाही तिला आवडत. खूप सुंदर लागतो हा खायला शिरा. तुम्ही करून बघा, एवढा भन्नाट लागते खायला. आता आपण 5 मिनिट ह्याला वाफ देऊया. निमित्त उपवासाचं गोडाचं खायचं सगळ्यांनी. चला आपण तयार झालंय का पाहूया. एकदम सुंदर झालेला आहे. चला सुनबाई, खाऊन बघा आणि सांगा कसं झालं आहे ते. तुम्हाला आवडत असेल तर काहीतरी सजवायचं असं. चला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि खाऊन बघा, मला पण सांगा. चला खाऊन बघा एक बाईट, कसं झालं आहे ग?
मस्त.